हाय यूट्यूब फॅमिली, तर बघा मी आता कुठं आले. मी आले इकडं लाकडं घेण्यासाठी. बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान असा नजारा आहे इकडं.
हम्म.
तर आता मी आले इकडं लाकडं घेण्यासाठी, कारण खूप थंडी चालू झाली आणि आमचे लाकडं सगळे संपलेले आहेत. तर बघा इकडे एवढं मोठं लाकूड पडलंय, काय माहिती कोणाचं आहे. आता मी घेऊन जाणार आहे घरी. येते का वडता? अगं लय मोठं आहे, कसं काढू बाया, लय मोठं आहे. तर बघा तुम्ही बघू शकताय, खूप छान असा नजारा आहे त्या साईडला पण. थंडी एवढी वाढली आहे तर थंड पाण्यामध्ये हातच घालू वाटत नाही. आता आमचे लाकडं संपलेत, म्हटलं थोडं एक चक्कर मारून येते ह्या साईडला. आमच्या इकडं लाकडं भेटतेत ना म्हणून. बघू आता हे काढता येतंय का. तर हे बघा बहिणींनो भावांनो, दोन फळ्या काढल्या मी तिथून, अजून निघाणार बाकीच्या बघते आता काढता येतात का नाही. ए हे न्या ग.
अठरा किलो अठरा.
नाही. आणि मम्मी इथं असं कशाला आलीस एवढ्या अडचणीत, कशाला आलीस इकडं?
तू कशाला आली एवढा अडचण?
मी बाय हे पाय ना लाकूड म्हणलं घेऊन जावा घरी, गरम पाण्याला कशी येतीस? भरते लाकडं घेऊन जा घरी.
मला येत नाही.
हा येत नाही. बघा ना बहिणीनो भावांनो, ही पोरगी झटका ऐकत नाही हो माझं.
झटकाय.
बरं ही माझं बघा ना बहिणीनो भावांनो, ही पोरगी कामच ऐकत नाही.
बिलकुल
किती तिकडून आले इकडं लाकडं घेण्यासाठी आणि मला येऊन म्हणते कशाला आले. आणि गरम पाणी तापवलं की लगेच येते घ्यायला. ते निघालच नाही माझ्याच्याने, काय करू. ए ए काय नाही बोलत तिकडे, बघते काय आहेत का लाकडं. चप्पल घातलीस का?
नाही.
इकडे येऊ नको, इकडे लय काच आहे. चप्पल घालावं पायामध्ये.
तुला धुंडत आली.
मला धुणत आले काय, मी कुठं हरपले होते काय? दिसा ना बाई या साईडला काय. जाऊ दे, त्या फळ्या घेऊन जा घरी.
मम्मी इकडे पाय ना, ते तिकडे लय लाकडं असतील.
कुठं त्या अडचणीत कोण नाही जात. ए या फळ्या न्या ना ग. अगं ए पोरी फळ्या नेन त्या.
अरे कशाने एवढ्या मोठ्या?
हे बघा या दोनच लाकडं काढलेत, दोनच फळ्या काढल्यात. ते तिकडं हायलाय मोठं, पण तुम्हाला काढताच येईना.
मग बहिणीनो भावानो, जेवण बिवणं झाले का तुमचे? आमचे जेवण झाले. तर हे बघा, ते इथे ठेवलं होतं ते मोठं लाकूड, त्याला तोडलंय आम्ही. मी दिलंय आता पोरींकड, पोरी घरी घेऊन गेल्यात. चला बघू आता आपण घरी किती लाकडं झालेत. ती फळी राहिली न्यायची अजून एक. तर हे बघा, एवढं सरपण आणलंय आम्ही. तिकडं लाकडं काढायला गेलो. हे बघा या फळ्या आता फोडतेत का नाही काय माहिती. महाराज आमचे आणलेत किती लांबून, ऊन लागायले, सगळं घाम आलाय. चला आता हे लावते मी सोयीला सगळं.